आज आपण मकर संक्रांत स्पेशल तिळगुळाची वडी करतो आहे. बिना पाकातली वडी करतोय आपण. कोणी सहज करू शकेल ही वडी आणि एकदम परफेक्ट बनते आणि एकदम टेस्टी आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. ही करण्याची सोपी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. एक वडी मी तुम्हाला तोडून दाखवते. बघा किती परफेक्ट झाली आहे. कडक पण नाही आहे आणि खूप सॉफ्ट पण नाही आहे आणि त्याचं टेक्स्चर पहा किती छान आहे. दोन्ही बाजूने एकदम स्मूथ झालेली आहे आणि शेप पण एकदम परफेक्ट आला आहे. बऱ्याचशा टिप्स देणार आहे, त्या टिप्सचा वापर करून तुम्ही अशी परफेक्ट वडी बनवू शकता. माझ्या चॅनेलवर खूप साऱ्या रेसिपीज टाकलेल्या आहे, लंच, ब्रेकफास्ट, डिनर आणि स्वीट डिशेस, त्या तुम्ही चॅनेलवर जाऊन बघू शकता. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया रेसिपीला. आज आपण तिळगुळाची वडी करतो आहे पाक न करता आणि त्याच्यासाठी लागणारं साहित्य आपण एक वाटी तीळ घेतलेले आहे, अर्धा वाटी शेंगदाणे घेतलेले आहे, अर्धा वाटी डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे. इथे तुम्ही साधं सुकं खोबरंही घेऊ शकता आणि दोन वाटी आपण गूळ घेतलेला आहे. हा चिकीचा गूळ नाही, हा साधाच गूळ घेतलेला आहे आपण. गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. गॅसची फ्लेम आपण कमी ठेवलेली आहे आणि एक वाटी तीळ आपण ह्याच्यात टाकून घेतोय. वजनाने ती एकशे वीस ग्रॅम आहे. इथे तुम्ही पांढरे पॉलिश केलेले तीळ ते पण वापरू शकता, पण त्याच्यापेक्षा या तिळची वडी खूप छान लागते. आता आपण ह्याला कमी गॅसवर छान परतून घेतोय. खूप जास्त डार्क कलरवर परतवायचं नाही आहे आपल्याला, नाहीतर मग तीळ कळवट लागायला लागते. तीळ तडतडायला लागली तोपर्यंत आपण त्याला परतवून घेणार आहे. साधारण तीन मिनटं चार मिनटंपर्यंत कमी गॅसवर आपण त्याला परतवून घेतो आहे. आता बघू शकता किती छान परतवल्या गेल्या आहे. त्याचा रंग पहा किती छान आला आहे. खूप डार्क कलरवर आपल्याला नाही परतवायचं आहे. आता बघू शकता तीळ आपली छान परतवल्या गेलेली आहे, एकदम कुरकुरीत झालेली आहे. आता आपण त्या तिळेला एका प्लेटमध्ये काढून घेतो आहे आणि थंड करून घेतो आहे. अर्धा वाटी शेंगदाणा टाकून घेतले आपण. वजनाने हा ऐंशी ग्रॅम आहे आणि याला आता आपण कमी गॅसवर छान परतून घेतोय. खूप छान परतवायचं, कमी गॅसवरच परतवायचं, महत्त्वाची टीप आहे. म्हणजे तो कमी गॅसवर परतवला तर आतपर्यंत छान भाजला जातो. बघू शकता किती छान भाजल्या गेले आहे. त्याचा हलका हलका रंग बदललेला आहे शेंगदाण्याचा आणि शेंगदाणे तडतडायला लागलेले. अशा प्रकारे भाजल्याने वडी आहे जी तिळगुळाची ती जास्त दिवस टिकते. आता आपला शेंगदाणा भाजून झालेला आहे, त्याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेतोय आणि थंड करून घेतोय. भाजलेल्या शेंगदाण्याचे आपण सालं काढून घेतलेले आहे आणि छान थंड झाला आहे शेंगदाणा. आता आपण याला शेंगदाण्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतो आहे आणि त्याला वाटून घेतो आहे. वाटताना कसं वाटायचं महत्त्वाची टीप आहे की थोडंसं फिरवायचं पल्स मोडमध्ये आणि पुन्हा मिक्स करायचं, पुन्हा फिरवायचं, पुन्हा मिक्स करायचं. अशा प्रकारे वाटल्याने तेल सुटत नाही शेंगदाण्याला आणि तसं गोळा होत नाही. हे महत्त्वाची टीप आहे. आपल्याला दाणेदार हवा आहे आणि मोकळा मोकळा हवा आहे शेंगदाण्याचा कूट. तिळगुळाची वडी खूप छान होते त्याची. आता बघू शकता आपण शेंगदाणा वाटून घेतलाय, त्याचं टेक्स्चर बघा कसं आहे ते. दाणेदार आहे पण सुटसुटीत आहे, एकदम गोळा झालेला नाही आहे.
आता वाटलेल्या दाण्याचं कूट आपण एका भांड्यामध्ये काढून घेतो आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी भाजून थंड झालेली तीळ आपण टाकून घेतो आहे आणि आता तिला वाटून घेतो आहे. वाटताना महत्त्वाची टीप आहे की पल्स मोडमध्ये दोन सेकंद फिरवायचं, पुन्हा थांबायचं, मिक्स करायचं, पुन्हा दोन सेकंद फिरवायचं, असं करून आपल्याला वाटायचं आहे. नाहीतर तिळीला पण तेल सुटतं जर कंटिन्युअसली वाटलं तर. तीळ आपली वाटून झालेली आहे, बघू शकता कशा प्रकारे वाटल्या गेलेली. हलकंसं दाणेदार आपण वाटून घेतलेलं आहे. त्याचं टेक्स्चर पहा किती छान आलेलं आहे, सुटं सुटं आहे आणि जा थोडंसं दाणेदार आहे आणि मोकळी तीळ आहे एकदम. आता आपण याला एका भांड्यामध्ये काढून घेतो आहे. ज्या भांड्यामध्ये आपण दाण्याचं कूट टाकलेलं आहे त्याच्यातच आपण तिळीचा कूट आपण टाकून घेतो आहे. आता आपण अर्धा चम्मच वेलची पावडर टाकून घेतो आहे आणि वेलची पावडरची खूपच छान टेस्ट येते या वडीमध्ये. आता त्याला मिक्स करून घेतो आहे आपण आणि अर्धा वाटी आपण डेसिकेटेड कोकोनट घेतलेले आहे ते आता याच्यात टाकून घेतो आहे. वजनाने हे चाळीस ग्रॅम आहे आणि आता ह्याला छान मिक्स करून घेतो आहे. इथे तुम्ही डेसिकेटेड कोकोनटच्या ऐवजी सुकं खोबरं ते किसून ते पण घेऊ शकता. आता तीळ आपण नुसत्या तिळीची वडी करत नाही आहे, त्याच्यामध्ये शेंगदाणा आणि खोबरं पण टाकतो आहे, त्याच्यामुळे तिळीचा जो उष्णपणा आहे तो थोडासा कमी होतो. आता सगळं साहित्य आपण आता व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता एका ताटाला आपण तूप लावून घेतोय, त्याच्या मागच्या भागाने थोडंसं तूप घेतलेलं आहे आणि हाताने ते छान सगळीकडे पसरून घेतोय, म्हणजे आपली वडी आहे ती ताटाला चिपकणार नाही आणि छान निघेल. आणि आपण लाटणं जे घेतलं आहे त्यालाही आपण तूप लावून घेतोय, म्हणजे ते आपल्याला पसरवताना सोपं जाईल. आता गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक टेबलस्पून आपण तूप टाकून घेतो आहे. तुपाने खूप छान शाईन येतो वडीला. आणि आता गॅसची फ्लेम आपण एकदम कमी ठेवलेली आहे. दोन वाट्या आपण जे गूळ घेतलेला आहे, जो साधाच गूळ घेतलेला आहे आपण, तो टाकून घेतो आहे आणि त्या गुळाला आपण विरघळून घेतो आहे कमी गॅसवर. महत्त्वाची टीप आहे की गूळ हा छान बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे त्याचे, म्हणजे तो लवकर विरघळायला जातो. मोठे मोठे गुळाचे तुकडे ठेवले तर गूळ लवकर विरघळत नाही. भर गॅसची फ्लेम आपण कमी ठेवतो आहे आणि कमी गॅसवरच आपल्याला गूळ विरघळून घ्यायचा आहे. गूळ हा साधाच घ्यायचा, चिकीचा गुळाचा अजिबात वापर करायचा नाही या वडीमध्ये. गूळ हळूहळू विरघळायला लागलेला आहे. आता बघू शकता अजूनही त्याच्यामध्ये थोडे थोडे तुकडे आहे गुळाचे, ते सगळे आपण विरघळून घेतो आहे. आता गूळ आपला छान विरघळलेला आहे, कुठेही गुळाचे तुकडे नाही आहे आणि आपल्याला त्याचा पाक करायचा नाही, फक्त त्याला विरघळून घ्यायचं आहे आणि तेही कमी गॅसवर. आता आपला गूळ छान विरघळलेला आहे. आता आपण तीळ आणि शेंगदाण्याचा कूट आणि डेसिकेटेड कोकोनट जे मिक्स करून ठेवलेलं होतं ते सगळं याच्यामध्ये टाकून घेतो आहे. गॅसची फ्लेम आपण एकदम कमी ठेवलेली आहे आणि आता आपण हे सगळं मिक्सचर मिक्स करून घेतो आहे व्यवस्थित. आपल्याला त्याला शिजवायचं नाही आहे, आता फक्त गुळामध्ये हे सगळं मिक्स करून त्याचा छान गोळा होत करे करून घ्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम आपण कमी ठेवलेली आहे.
आता बघू शकता किती छान मिक्स झालं आहे, त्याचा गोळा तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेतलेला आहे आणि आता आपण त्याला एका ज्या ताटाला तूप लावून घेतलेलं आहे त्याच्यावर हे सगळं मिश्रण टाकून घेतो आहे. आता सगळं मिश्रण आपण ताटावर काढून घेतलेलं आहे आणि त्या त्याला सुरुवातीला आपण चमच्याने पसरवून घेतो आहे आणि आपल्याला गोल चौकोनी कशा आकारात पसरवायचं आहे त्याप्रमाणे पसरवून घ्यायचं. आणि बघू शकता मी चौकोनी आकारात करत आहे. त्याला दोन खूप गरम असल्यामुळे चमच्याच्या साहाय्याने असं करून घ्यायचं एकसारखं आणि किती थिकनेस हवा आहे, किती जाडी हवी आहे वडीची त्याप्रमाणे आपण त्याला तेवढी जाडी ठेवायची. आता आपलं थापून झालेलं आहे. आता लाटणाने त्याला आपण एकसारखं करून घेतो आहे. जेवढी आपल्याला त्याची जाडी हवी आहे तेवढी जाडी ठेवून आपण त्याला तितकं पातळ करून घेतो आहे. बघू शकता कशा प्रकारे आपण फिरवून घेत आहे. गरम आहे आत्ताही आपलं, त्याच्यामुळे सांभाळून करायचं, नाही तर चटका लागू शकतो. आणि आता सगळीकडे लाटण्याने फिरवून घेतले आणि काठा आहे त्या छान प्रेस करून घेतलेलं आहे. आता आपण त्याला थोडंसं थंड करून घेतलेलं आहे दहा मिनटं आणि नंतर असं कट करून घेतो आहे आपण. थोडी दहा मिनटं पंधरा मिनटं सेट झाल्यानंतरच कट करायचं, ही महत्त्वाची टीप आहे, नाहीतर मग वडी नीट कापल्या जात नाही आणि ते एकसारखी छान होत नाही. आता आपल्याला हव्या त्या आकारामध्ये छोटी मोठी किंवा कसं हवं आहे ते तसं आपण कट करून घेतो आहे. अशा प्रकारे आपण चौकोनी आकारामध्ये वडी छान कट करून घेतलेली आहे आणि आता त्याला एक तास तरी आपण सेट व्हायला तसं सोडून देतो आहे, म्हणजे ती एकदम परफेक्ट वडी तयार होईल. ताटाच्या मागच्या था साईडने आपण थापल्यामुळे आपल्याला ती पसरवतानाही सोपी जाते आणि वडी काढतानाही सोपी जाते. त्यामुळे अशा प्रकारे थापून घ्यायचं. वरनं तुम्हाला को खोबऱ्याचं किस टाकून ते पण प्रेस केलं तरी ती खूप छान दिसते. आता आपली वडी कापून झाली आहे, आपण त्याला एक ते दीड तास छान सेट व्हायला ठेवून देतो आहे. आता आपली तिळगुळाची वडी सेट झालेली आहे. जे साईडचं पोर्शन आहे थोडा थोडा आहे तो आपण सगळा बाजूला करून घेतो आहे. आता चाकूच्या साहाय्याने आपण थोडंसं लूज करून घेतोय आता पुन्हा वडीला आणि सगळे जे मार्क आहे त्याच्यावरनं पुन्हा एकदा चाकू खालपर्यंत आपण प्रेस करून घेतोय. म्हणजे एक दोन वड्या निघाल्या की बाकीच्या वड्या पटापट निघतात. आता बघू शकता किती छान निघाली आहे. दोन्ही साईडने एकदम प्लेन झालेली आहे वडी आणि खूप कडक नाही आहे आणि खूप सॉफ्ट पण नाही आहे. बघा मी तुम्हाला तोडून दाखवते कशी दिसते ती आणि एकदम छान वडी झालेली आहे, परफेक्ट वडी आहे. ते एकदम आतनं सॉफ्ट पण नाही आहे आणि कडक पण नाही आहे, एकदम परफेक्ट आहे. आणि आता या वडीचं आपण प्लेटिंग करून घेतो आहे. पाक न करता आपण तिळगुळाची वडी बनवली आहे, त्याचं आता आपण प्लेटिंग करून घेतलेलं आहे. बघू शकता किती स्मूथ झालेली आहे आणि एकदम परफेक्ट वडी झालेली आहे. ही फारच टेस्टी वडी झालेली आहे आणि एकदम दोन्ही बाजूनी स्मूथ झालेली आहे आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की घरी करून बघा आणि तो सगळ्यांना खाऊ घाला आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कळवायला विसरू नका.
माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. धन्यवाद.